असल्यामुळे त्या दसरा या विषयावरती आपली रचना इथे सादर करते. तर स्वागत करूया टाळ्यांच्या गजरामध्ये कल्पना दिलीप मापुसकर यांचं.
अ, नमस्कार, मी कल्पना दिलीप मापुसकर दसऱ्यावरची कविता सादर करते. षोडाक्षरी रचना आहे, एकदम साधी आहे. अ, साडेतीन पैकी मुहूर्त हा शुभ, आपट्यावरती हेम, वर्षवती नभ, दारा मुंडावळ्या झेंडूचे तोरण, पाटी खडू शस्त्र, शारदा पूजन. नवा शुभारंभ नवीन घरात, संसार नव्याने नवी सुरवात. आपटा पत्रिका आदान प्रदान, सोनं घ्या सोनं द्या सणाची या शान, सोनं द्या सोनं घ्या सणाची या शान. स्नेह संमेलन गणगोत गोळा, मौज मजेचा हा कल्लोळ सोहळा, मौज मजेचा हा कल्लोळ सोहळा.
Short and.